बहुचर्चित असलेला आपल्या राजकोट वरच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही आहे पूजन करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादा अजित जी आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले हे काही आणि अजूनही काही मान्यवर पूजन करण्यासाठी दर्शन घेण्यासाठी घेण्यासाठी अकरा तारीख सकाळी साडेबाराला आपल्या जिल्ह्यामध्ये मालवणच्या परिसरामध्ये उतरतील आणि राजकोटकडे राजकोटच्या दिशेने गेल्यानंतर तिथे पूजन करतील दर्शन घेतील तिथे एक आरती पण होईल आणि दर्शन घेतल्यानंतर मग करंजच्या गौशाळेच्या इथे राणेसाहेबांच्या कार्यक्रमाकडे त्या दिशेने ते जातील आज ज्या पद्धतीने काही म्हणजे काही महिने अगोदर पुतळ्या पडण्याची जी काही घटना झाली जो एक काळा ठपका आपल्या एकंदरीत जिल्ह्याच्या त्या घटनेमुळे आपल्याला आपल्यावर लागला होता आज आदरणीय सुतारजी पण पाहणी दौऱ्याच्या निमित्ताने तिथे आले होते आणि आज एकंदरीत त्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर वर्षान वर्ष आणि पिढ्यान पिढी तो पुतळा तिथे आपल्याला पाहायला मिळेल आणि आपल्या सगळ्या जणांना अभिमान वाटेल असा आदरणीय सुतारजी केलेलं आहे राज्याचे के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली त्यांचं सरकार महायुतीचा आमचं बसला बसल्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाच्या मध्ये हा पुतळ्याचा उल्लेख होता आणि त्याच दृष्टिकोनातून पीडब्ल्यूडी खात्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली परत एकदा तो पुतळा त्या ताकदीने आणि जगाला हेवा वाटेल असा परत एकदा तो पुतळा उभा करून दाखवलेला आहे यामध्ये आदरणीय अजितदादाचं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा पण मोठ्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन आम्हाला लाभलं परवा पुतळ्याचं पूजन झाल्यानंतर त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि दीपक केसरकरजींच्या मार्गदर्शनाखाली जे काय शिवसृष्टीचा जो काही एकंदरीत प्रकल्प तिथे होणार आहे त्या बाबतीमध्ये जाग्या जागा घे गे, विकत घेण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि मग कुत्र्याच्या परिसरात सुशोभीकरण झाल्यानंतर बाजूला शिवसृष्टी उभारण्याचं पण काम आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांना देतो धन्यवाद